ती.
हा, 4.25 किंवा 4.5 असं असं.
हा, 4 फूट धरा.
हा.
पूर्ण शेंड्यापर्यंत माल आहे नाही ना.
हम्म.
काय शेंडे खोडायचे आपल्याला, जर दुसरं पीक घ्यायचं नसलं तर.
नाही नाही नाही, पण हे जी ताकद आहे ना कैरीची वाढायची, इथं जास्त खुडला ना बस वर होत येत नाही, वजन वाढतं त्याच्यावर.
वजन वजन वाढायसाठी
असं एवढं धरायचं आणि याला खुडून बस तोडून टाकायचे फक्त.
काय माल आहे.
नंतर ते फांद्या पूर्ण हे होऊन जातो. म्हणजे खालची कैरी आहे समजा पहिले आपल्या.
तसंच झालं.
या झाडाला थोडंसं हे येऊ लागलं पहा. हे काय?
एखादा म्हणजे नॉन बीटीचं बियाणं असू शकेल.
नॉन बीटीचं बियाणं त्याच्यावर अटॅक येत राहतो ना.
नॉन बीटीच. हा हा हा
आणि जे मवा फेवा जर आला ना डॉक्टर साहेब, फक्त नॉन बीटी झाडावरच आलेलं आहे.
हा, फक्त 3 फवारण्या झाल्या.
तीन फवारण्या फक्त.
वा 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 वा.
आणि तिन्हीमध्ये केमिकल नाही.
तिन्हीमध्ये केमिकल नाही.
उलाला माहित नाही अजून खताला.
हो ना.
हा, केमिकल काहीच नाही, म्हणजे खालून बी खत नाही द्यायचं.
केमिकलचा विषय काहीच नाही, काहीच केमिकलचा विषयच नाही आमच्याकडे.
बरं, फवारणी अशी आता किती महिने झाले याला लागून? 3 महिने झाले असतील.
जून मधली लागवड आहे का?
जून, जुलै, ऑगस्ट.
हा,
ते बी सुरुवाती जूनची नसेल ना?
सप्टेंबर चालू आहे आता. 8 जूनची.
हा ते हा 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 रोहिणीचा पाऊस पडला होता.
मग आता आहे ना आज 6 तारीख आहे ना सप्टेंबरची. 3 महिने झालेच ना आता.
3 महिने झालेच, पूर्ण 3 महिनेच झाले.
पूर्ण 3 महिने झाले, 3च फवारण्या झाल्या.
डॉक्टर साहेब, तुमचा परिचय द्या.
माझं नाव अहमद पटेल, टाकळी राजाराय गावाचं नाव, तालुका खुलताबाद आणि जिल्हा संभाजीनगर.
आणि किती किलोमीटर आले तुम्ही जवळपास आज?
मी 40-45 किलोमीटर आलो पाहायला इथपर्यंत.
40. आणि तुम्ही व्हिडिओ पाहिला होता?
हो हो, व्हिडिओ पाहून तुमचा आणि राम सरांचा ते पाहिल्यानंतर मी कॉन्टॅक्ट केला तुमच्याशी.
हां हां, बर,
त्याच्यानंतर मी म्हणलं स्वतः पाहून या.
खात्री करून घ्या.
हा, ते ही खात्री झाली 100%.
बर बर बर. बाकी तुम्ही राम सरांना विचारू शकता, तुम्हाला म्हणजे चर्चा चालू दे तुमची काय चालू आहे ते.
हा हा.
आपण पीक पण बघत चालू तसंच पुढे पुढे.
तर आता 3 महिनेच झाली समजा ही कपाशी कवाडी आणि तीनच फवारण्या झाल्या.
3 महिने पूर्ण झालं, 8 तारखेला होईल समजा 3 महिने. 3 महिन्यात 3 फवारण्या.
3 फवारण्या झाल्या. खताचा दुसरा फक्त डोस काहीच नाही, एकच डोस खताचा पण.
नाही, एकच एकच डोस, एकच. हा, 2 एकरमध्ये आपलं 5.5 गोण्या खत टाकलेलं आहे त्याच्यामध्ये 4.
हो ना, पूर्ण 2 एकरचा शिवार आहे.
हा, 2 एकर.
हा हा, बरोबर आहे.
युरिया किती आहे त्याच्यात?
युरिया एक बॅग टाकलेली फक्त.
बाकी सब
म्हणजे नव्हती टाकायची पण मग.
पूर्ण शेताला, पूर्ण शेताला 2 एकरला एक बॅग.
हा, पूर्ण शेताला एक बॅग युरिया आणि एक 4.5 बॅग आपलं हे दुसरं ते पोरण ते सेंद्रिय होतं, पण युरिया नव्हतं टाकायचं.
अरे बापरे. हा हा,
पण ते काय होतं, घरचेच चालू होतं नाही, थोडं युरिया टाका 2 बॅग 2 मग मी नाही म्हणून एक बॅग आणली, थोडी मिक्स करून टाकली त्याच्यामध्ये.
मिक्स करून टाकले.
तसं युरिया टाकलाच नाही मी 4 वर्षापासून, पण हे 5 वर्ष या वर्षी एक दोन युरिया टाकली, नाही तर वावरात युरिया लगेच नाही टाकीत.
बरोबर.
कडू भाऊ पुढे या ना, मग तुम्ही येऊ नये असं काही कोण थोडी.
जाम व्हायला लागली म्हणून मागं थांबलो.
अच्छा अच्छा अच्छा. मग
नाही नाही, एकदम ओल्लं वावर आहे ना, जसं सकाळी पाऊस पडला.
तर येतोय ना सानोटाचं आहे.
हे तुम्हाला शेंडे वाढले आता हे 4 दिवसात समजा 6 तारखेनंतर.
हा हा, हे इथून दिसतो ना तुम्हाला, खालचं नाही वरचं हिरवं झालेलं समजा.
हो ना, औषध मारल्यानंतर
हा, औषध मारल्यानंतर.
ती जी काळी दांडी आहे तिथून वर हे
काळी दांडी का
इथून इथून वर वाढलं ते.
जे वर कावळा, हा कावळा जो भाग दिसतो
हा हा हा.
वरला कवळा भाग तो.
तुम्हाला ती वाढ 25 तारखेला स्प्रे झालाय आणि आज 6.
हे जे असतं ना, हे याच्यामुळं याच्यावर डंक मारत नाही म्हस, याचे जे केस लव.
हा लव असल्यामुळे त्याची केस जे आहेत त्याच्यामुळे.
हा,
टमाट्याला पण असते तशी.
टमाट्याला यायला पाहिजे तसं, तर ते टमाटर चालतं.
शेतकरी बंधूंनो, आजची तारीख आहे 6 सप्टेंबर 2025, विसर्जन आहे. कीड याच्यावर आहे का हे आपण पाहायला आलेलो आहे. फक्त 200 रुपये लिटरचं औषध त्यांनी फवारलेलं आहे. तर आज डॉक्टर साहेब खुलताबादवरून आलेले आहेत. हलवा एखादं झाड जरा दिसू दे आम्हाला, काही जाम काहीच नाही.
नाही काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. तिथंच सांगितलं मी, तेव्हा समजतं ते.
हा, लक्षात येऊन जातं.
हा,
एवढं मोठं शेत म्हणलं ना, आजूबाजूला किडे आले थोडेफार येणारच याच्यात, असं नाही काही येणार नाही.
ते ती गोष्ट वेगळी झाली, पण हे याच्यावर नाही ना.
हा, पण आले तरी बी याला काही हानी पोहोचणं असं काही वाटत नाही आपल्याला.
आता आमच्या शेजारी एक कपाशी आहे, मी सहज लघवीला गेलो, मध्ये असं झाड हलवलं तर पांढरे मासे उडाले त्याच्यात, आणि 8 दिवसच झाले फवारणी करून. त्याला सांगितलं, ते म्हणे आता तर फवारली, पांढरी माशी नसते कधी,
हा बरं, हे फवारणी करीत राहा केली ना आपण, मनाला समाधान नाही होत बरं का.
हा हा
या औषधाचा वास येणार नाही,
हा, औषध.
वास येत नाही, काहीच नाही,
काही होणार नाही असं वाटू राहिलं का चालेल आपण पाणीच मारू राहिलो काय करून.
उगच उगच. हा
म्हणजे औषध पहिलं आमचं किती 20 रुपये टाकी, 10 रुपये टाकीचं औषध, आणि मारणारा घ्यायचं 35 रुपये 40 रुपये टाकी. मग असं वाटायचं त्याला तेवढे जास्त औषध कमी, आपणच औषध मारायचं गेलं.
हा, हा.
हा,
आणि ते औषध जर पाहिलं ना, आमच्या घरचे तर म्हणे हे काय पावसाळ्यात याचा रस आणला का ऊसाचा प्यायला, असं औषध होतं.
<laughs>
ते बी ऐकलं मी,
जेव्हा ते घरी फुटलं ना ते त्याचा गॅस झाकण आणि बाटलीला इतका टणकपणा आला, काचाच्या बाटली सारखी बाटली झालेली होती.
ते झाकण उडालं ना,
तरी रामभाऊ अगोदर सांगितलं होतं दमाना खोल खोला तर ते गेलं उडून.
त्याशिवाय झाकण उडालं ना ते.
इतकं म्हणजे पॉवरफुल आहे दिसायला, म्हणजे काहीच नाही, मनी भरत नाही मग.
पण आता त्याचे सुधारणा केली नाही का त्याला, आता होल इंजेक्शन सुई खुपसून देऊ राहिले त्याचे.
हा.
हा, ते येस एअर निघून जात सलाईनच्या बाटलीसारखं.